नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या जी काही पूर परिस्थिती आहे, त्या पूर परिस्थितीवर आता एक मोठं विधान गिरीश महाजन यांनी केले. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल की काय होणार आहे. <clears throat> आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी ही गिरीश महाजन यांच्याकडनं आलेली आहे. 2 दिवसात मुख्यमंत्री शेतकऱ्यांना मदतीची मोठी घोषणा करणार असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिल्याचं समोर आलेलं आहे. सरकार शेतकरी कर्जमाफीची घोषणा करणार असल्याची शक्यता वर्तवली जात असताना अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचं नुकसान झाल्याने राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी सर्व स्तरांवर होत असताना दिसत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कदाचित 2 दिवसात ओला दुष्काळ जाहीर करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. राज्यात अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं जे काही मोठं नुकसान झालं आहे, लाखो हेक्टर पीक अतिवृष्टी वाया झालंय, तर नद्यांना आलेल्या पुरांमुळे शेतजमीन वाहून गेल्यामुळे आणि घरात ते पाणी शिरल्यामुळे शेतातील पुढील पीक कसं घ्यायचं असा प्रश्न बळीराजाला पडलेला आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. विरोधक आणि शेतकऱ्यांकडनं ही मागणी कंटिन्यू होत असताना दिसते. पण देवेंद्र फडणवीस जो आहे, ते देवेंद्र फडणवीस आपल्या मतावर ठाम आहे. आता गिरीश महाजन कितीही सांगितलं तरी ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसने सांगितले की ही अशी संकल्पना नाहीये, याच्या पलीकडे जर जाऊन विचार केला तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकारला एकत्र येण्याची विनंती केलेली आहे. मात्र राज्य सरकारकडनं मदत केली जात नाहीये. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी केली असताना देखील त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी सर्व शेतकरी भाजपमध्ये जाण्याची वाट पाहत आहेत का, असा सवाल आता उद्धव ठाकरे यांनी काल दसऱ्या मेळाव्यामध्ये केला. आता अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं तर आहेच, शेतीमधील जे काही उभं पीक होतं ते उभं पीक आडवं झोपलेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे अक्षरशः ते वाहून गेलंय. काही लोकांच्या घरातील संसाराचे सामान वाहून गेलंय. सोयाबीन, कापूस, तूर यासारखी पिके हातातनं गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावं, दर हेक्टरी 50,000 रुपयांची मागणी करावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी काल त्यांच्या दसऱ्या मेळाव्यामध्ये केली. पण जो देवेंद्र फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीस म्हणतो की अशी संकल्पनाच नाहीये, ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही आणि त्या पद्धतीच्या सर्व ज्या काही उपाययोजना असतील त्या उपाययोजना आम्ही करणार आहोत. पण मला आता या देवेंद्र फडणवीसवर विश्वास नाहीये. मित्रांनो, तुम्हाला विश्वास असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा की देवेंद्र फडणवीस करणार की नाही करणार, नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.